गोणी चांगली टाच बरं, त्यांना लांब जायचंय.
हा मग गोणी टाचामध्ये आता पार PhD झाली माहिती.
दादा, आहे का कांद्यांना क्वालिटी?
हा, कांड्यांना आहे ना क्वालिटी.
आहे ना?
हा.
फक्त व्यवस्थित लागवड करा. तुम्हाला आता हे सोलायचं सांगायचं राहिलं मला. स्टिकच्या वरचं हे सगळं पाचट काढायचं असा.
हा.
हा डोळा आणि ही मुळी फुटण्याची जागा ही सगळी रिकामी करायची आणि त्याच्यानंतर लागवड करायची.
हा.
एक टाइम आहे ना, तुम्ही ह्या वाळलेल्याचं पाचट नाही काढलं ना तरी चालन, पण हिरव्याचं एका ना एका याचं हे काढायचं. आता बरेचसे जण म्हणत राहते हिरवी कांडी देऊ नका, ज्याला फक्त वाळलेलं पाचट आहे तीच कांडी द्या, असं काही नाही. आता ही हिरवी कांडी आहे, पण इथं डोळा बघितला कसा टणक आहे, मी सोलून दाखवते तुम्हाला. हे पा डोळा दिसला का? हे पा दादा, हा हा जो डोळा आहे ना इथपर्यंत आपल्याला स्टिक जी आहे ती अशी मातीत खोसायची.
इथपर्यंत. खाली हा.
मी तुम्हाला घरी आपल्या सऱ्या आहे तिथं सरीमध्ये लागवड कशी करायची काय दाखवून देते. याला लागवड करताना शक्यतो सुपर फॉस्फेट जर तुमच्याकडे असेल तर टाकून घ्या आणि मग लागवड करा.